फक्त दहा लाख रुपयाचं पेडअप कॅपिटल असलेल्या कंपनीला आपण एकशे बारा कोटी रुपयाचं टेंडर देतो. शंभर टक्के काही ना काही घोटाळा झालेला आहे. स्मार्ट सिटी करण्याचं जे सॉफ्टवेअर आहे ते स्मार्ट काम करत नाही अशी पद्धत आहे की पाच पाच वर्ष आपण एकच सॉफ्टवेअरचं काम करत स्मार्ट सिटी राहणं, म्हणजे ही डेडलाईन जी आहे ती दोन वर्षाची असताना चार चार वर्ष काम होत नाही. त्या कंपन्या खरंच त्याच्या योग्य आहेत का? अकार्यक्षम असलेल्या कंपनीला हे काम दिलेलं आहे. Nascent Info Technologies Private Limited या गुजरातच्या कंपनी बरोबर जेवी का करावा लागला? अनुभव वापरायचा आणि छोट्या कंपनीने काम घ्यायचं, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. ही सभापती महोदय, जे उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे, मला असं वाटतं की विभागाने किंवा महापालिकेने मंत्री महोदयांची दिशाभूल करण्याचं काम याच्यामध्ये केलेलं दिसतंय. सभापती महोदय, स्मार्ट सिटीसाठी हा प्रकल्प केला, त्याला पन्नास टक्के केंद्र वगैरे ते सगळं मान्य आहे, परंतु मूळ प्रश्न असा आहे, अपग्रेड करण्यासाठी हे सॉफ्टवेअर वापरलंय हे पण मान्य आहे, परंतु याच्यामध्ये ज्या कंपन्यांना काम दिलेलं आहे त्या कंपन्या खरंच त्याच्या योग्य आहेत का, हा पहिला मुद्दा आहे. सभापती महोदय, याच्यामध्ये ॲटॉस इंडिया जी कंपनी आहे ती अतिशय नावाजलेली कंपनी आहे, ती जगातली टॉपची सॅपमधली एस ए पी मध्ये ई आर पी मध्ये काम करणारी कंपनी, त्याच्याबद्दल शंका नाही. पण तिला Nascent Info Technologies Private Limited ह्या गुजरातच्या कंपनी बरोबर जेवी का करावा लागला? याचा अर्थ असा आहे की हे काम जे आहे ते ॲटॉस करत नाहीये तर नॅसेंट करतीये आणि त्यांनी फक्त ॲटॉसचं क्रेडेन्शियल्स वापरण्याचं काम केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप सभागृहाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याकडे आहे. आणि ह्याचं अजून एक माहिती आपल्या माहितीसाठी सांगतो मंत्री महोदय की या नॅसेंट कंपनीचं शेअर कॅपिटल जे आहे, पेड पेडअप कॅपिटल, फक्त दहा लाख रुपयाचं पेडअप कॅपिटल असलेल्या कंपनीला आपण एकशे बारा कोटी रुपयाचं टेंडर देतो. मला असं वाटतं कुठंतरी याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास सभापती महोदय आहे. आणि ह्याचं हेच एक कारण आहे की एकोणावीस जानेवारी दोन हजार एकवीस ला दिलेला वर्क ऑर्डरचं दोन वर्षासाठीची वर्क ऑर्डर होती आणि आज पाच मार्च पाच मार्च पंचवीस पर्यंत देखील, म्हणजे आज किती आता वीस मार्च पंचवीस पर्यंत देखील, बावीस मार्च पंचवीस पर्यंत देखील आजपर्यंत ते काम फक्त सत्तर टक्के पूर्ण झाल्याचं तुमच्याच उत्तरात म्हणलेलं आहे. मग दोन वर्ष डिले झाल्याचा एक कोटी दंड पण आपण केलेला आहे. मग आपण असा दंडच करत राहणार आहात का? स्मार्ट सिटीचं जे मान्य पंतप्रधान मोदीजींनी पन्नास टक्के पैसे देऊन आपल्याला ही योजना करायला दिलेली आहे, आपण मान्य पंतप्रधानांचे स्वप्न कधी साकारणार आहे की नाही की पाच पाच वर्ष आपण एकच सॉफ्टवेअरचं काम करत स्मार्ट सिटी राहणं, म्हणजे स्मार्ट सिटी करण्याचं जे सॉफ्टवेअर आहे ते स्मार्ट काम करत नाही अशी पद्धत आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, माझी आपल्याला स्पष्ट विनंती आहे की यामध्ये शंभर टक्के काही ना काही घोटाळा झालेला आहे. ही डेडलाईन जी आहे ती दोन वर्षाची असताना चार चार वर्ष काम होत नाही. अकार्यक्षम असलेल्या कंपनीला हे काम दिलेलं आहे, अनुभव नाही अशा कंपनीला हे काम दिलेलं आहे. आणि हे मोडेस ऑपरेंडी आहे की एका चांगल्या कंपनीचा अनुभव वापरायचा आणि छोट्या कंपनीने काम घ्यायचं, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. ही चौकशी आपण करणार का आणि चौकशी करून बैठक याच्या संदर्भात आपण एक लावणार का?
माननीय मंत्री महोदय.
जसं पहिल्यांदाच उत्तर दिलं सभापती महोदय, तसं या सॉफ्टवेअर संबंधी जे काय होतं ते मी सांगितलेलं आहे. निविदेतच जॉईंट व्हेंचरची तरतूद होती सभापती महोदय, म्हणून जॉईंट व्हेंचर केलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तीन वर्षाची डेव्हलपमेंटसाठी त्यांना दिला होता वेळ, म्हणजे चोवीसला पूर्ण होणं गरजेचं होतं, त्यांना नव्वद शहाण्णव लाखाचा दंड आकारलेला आहे आणि आत्ता पंचवीस मेला आपण त्यांना पूर्ण काम ते आपल्याला करून देणार आहे सभापती.